नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तुमचं स्वागत आहे शुभांगी SK ब्लॉगमध्ये. आज आहे शनिवार. आज आम्ही बोललो पनीर रोट्या बनवूया, पनीर टिक्का आणि रोट्या. आता बनवायची तयारी करतोय. आता थोड्या वेळाने आता वाटप करायचं आहे, पेस्ट करायचे आहे, मग तुम्हाला दाखवते. असंच कंटिन्यू करा व्हिडिओ. आज मी बनवते आहे पनीर टिक्का आणि इथं मसाला तयार करून घेते. आता तव्यामध्ये ठेवला आहे मसाला. पनीर टिक्का बनवताना तुम्हाला दाखवते. रोट्या पण बनवणार आहे आज स्पेशल पनीर टिक्का. सगळ्यांनी या पनीर टिक्का खायला. असंच आम्हाला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. इथं आता सगळा मसाला तयार करते. सगळं टाकलं आहे, टमॅटो, कांदा, शेंगदाणे, मिरच्या, लसूण. असंच आम्हाला सपोर्ट करत जावा. तेल लावलं आहे, आता केस धुवायचे. सगळ्यांनी या पनीर टिक्का खायला. तुम्हाला दाखवते पनीर बनवताना. असंच कंटिन्यू व्हिडिओ. आता इथं पनीर घेते आता भाजून. भाजायला घेतलं पहिलं, थोडंसं तळलं की कसं जरा बरं असतं ना. मसाला रेडी पनीरचा. आता इथं तांदूळ घालायचे. आता इथं घातलं मसाला केलेला, तो आता फ्राय करते तेलामध्ये. नंतर पनीर टाकणार. चांगला भाजायला पाहिजे. आता इथं हा मसाला टाकूया, पनीर मसाला.
हॅलो, आपल्या चाळीमध्ये रूम नाही का? हा?
आता इथं मसाला टाकते.
सॉरी मम्मा, पेंटिंग खराब हो गई तो पेंटिंग फिनिश कराओगे कराओ ना मम्मा, प्लीज जल्दी से आ जाओ मम्मा, मुझे भी आपके बिना अच्छा नहीं लगता मम्मा, प्लीज।
मसाला टाकला, आता इथं ढवळते. किचन मसाला टाकते.
वो आएंगी कारण, वो आएंगी। टेंशन नहीं मेरा मानसी जो प्रॉमिस करती है।
मळायला पाणी टाकते, दही टाकलंय, तेल टाकलंय, दूध टाकलंय. आता मळायला घेते रोट्या बनवण्यासाठी.
Everything, like she was like she knew everything and
हे?
मेरी हिम्मत, मेरा विश्वास तोड़ने में लगे हुए, कभी कोई रीजन देके, कभी कुछ और की मेरी।